आज आपल्या महाविद्यालयामध्ये इतिहास विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा पूर्वनियोजित कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. या आजच्या या कार्यक्रमाला खास करून प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आपल्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे विभागीय संचालक दादासाहेब माने, तसेच गुरुवर्य आमच्या डॉक्टर वासंती रासम मॅडम, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश मोकाशी सर, महाविद्यालयाचा युवा अविनाश कांबळे, या महाविद्यालयाचे मुक्त विद्यापीठाचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक कुंभार सर, इतिहास विभागाचे प्राध्यापक डॉक्टर करपे सर, तसेच व्यासपीठावरील मान्यवरांमध्ये शिक्षणशास्त्र विभागाच्या प्रमुख प्राध्यापिका सौ धनवडे मॅडम आणि आपण सर्वजण पाहताच आहेत की ज्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल साकारलेला आहे तो अभिषेक भिंगारदेवे, उपस्थित सर्व प्राध्यापक वर्ग, परीक्षक आणि विद्यार्थी मित्र हो, संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत. पाठीमागे ऐकू येते का बघा. संपूर्ण मी परत एकदा या ठिकाणी थोडासा ऍड करतो. शिवकल्याण राजा निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती पुरंदर आणि शक्तिपुष्टभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई धर्माचा अभिमानी राजा, देशाचा संरक्षण राजा, कित्येक झाले आणि कित्येक होतील राजे असंख्य जगती परिण शोभा समान होईल. या अवनीवरती राजे छत्रपती शिवकल्याण राजा, प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहास सिंहासनाधीश्वर महाराज धीराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. सकाळपासून आम्ही पाहतोय पाहुण्यांच्या आम्ही आगमनाची वाट पाहतोय. मॅडम, तुम्हाला माहिती असावं की या ठिकाणी आज आपल्याला जे पाहुणे लाभलेले आहेत अतिशय दिग्गज, की ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. या ठिकाणी दादासाहेब माने आणि त्याचबरोबर या ठिकाणी doctor Vasanti Rasam madam, sorry Dadasaheb More, sorry extremely sorry sir, extremely sorry.
खरोखर की मॅडमच्या हाताखाली आम्ही तयार झालो की राजशास्त्रामधल्या अतिशय प्रख्यात प्राध्यापिका, विश्लेषक, महाराष्ट्र शासनाच्या त्याचबरोबर भारत सरकारच्या विविध कमिटीवर त्यांनी या ठिकाणी काम पाहिलेले आहे. तसेच मोरे साहेबांचा अनुभव या ठिकाणी प्रचंड आहे. अतिशय शिक्षण क्षेत्रामध्ये खास करून यशवंतराव मुक्त विद्यापीठ या ठिकाणी त्यांनी त्यांचं काम मोलाचं आहे. आणि त्यामुळं मी पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या सर्व महाविद्यालयातर्फे त्यांचं या ठिकाणी पुनश्च या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि मातीच्या कणावर राज्य करणारा राजा शिवछत्रपती. आपण या महाराष्ट्राचं, या मातीचं काहीतरी देणं लागतो आणि या उद्देशानं मॅडम आम्ही गेली एक दोन चार वर्ष झालं Shivajayanti महाविद्यालयामध्ये साजरी करीत आहोत. अतिशय विद्यार्थ्यांचा प्रचंड या ठिकाणी उत्साह आणि प्रतिसाद असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणि आपणही काहीतरी देणं लागतो या भावनेनं आम्ही शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये सर्व विभागातील विद्यार्थी सहभागी आहेत, इतिहास विभागच नव्हे त्याचबरोबर विद्यार्थी संसद की जी खऱ्या अर्थाने या याच्यामध्ये सक्रिय आहे आणि महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग छत्रपती शिवाजी महाराज यांना ओळखणारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे की संपूर्ण भारतामध्ये, हिंदुस्थानमध्ये नव्हे संपूर्ण जगामध्ये अशी एकही व्यक्ती नसेल की छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली नसेल. खरोखर आपल्याला अभिमान वाटावा. तीनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीला होत आहेत. साडेतीनशे वर्ष झाली, कित्येक वर्ष झाली आपण पाहतोय की दिवसेंदिवस छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व वाढत आलेलं आहे आणि खरोखर आपल्याला अभिमान वाटावा अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी कार्य करून ठेवल्यामुळं बहुजन समाजाचा त्याचबरोबर जनता राजा म्हणून आपण त्यांना ओळखतो. या महाराष्ट्रावर त्यांचं इतकं मोठं ऋण आहे की आज आपले राजगड, त्याचबरोबर या ठिकाणी रायगड आणि शिवनेरी या तिन्ही किल्ल्यावर आपण या ठिकाणी आजही त्यांच्या या ठिकाणी पाऊल पुन्हा साक्ष देत आहे आणि आपल्याला अभिमान वाटतोय की खरोखर असा राजा आपल्या मातीमध्ये होऊन गेला. माझ्या माहितीप्रमाणे सन एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे पंच्याहत्तर या दरम्यानच्या काळामध्ये व्हिएतनाम आणि अमेरिका यांचं युद्ध या ठिकाणी सुरू झालेलं होतं आणि खरोखर काही तासामध्ये आम्ही व्हिएतनामचा पराभव करू एवढंच नव्हे, तास बघता बघता दिवस गेले, काही दिवसामध्ये आम्ही व्हिएतनामचा पराभव करू नव्हे आम्ही काही महिन्यामध्ये पराभव करू. आणि गेली वीस वर्ष म्हणजे एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे पंच्याहत्तर या वीस वर्षाच्या कार्यामध्ये एका व्हिएतनाम मध्य आशियामध्ये असणारा अतिशय लहानसा देश, या देशाच्या या ठिकाणी अमेरिकेचं वर्चस्व जुगारून देऊन अमेरिकेमध्ये युद्ध, अमेरिकेच्या विरोधात युद्ध जिंकलं. आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यासंदर्भात मी एक छोटंसं उदाहरण देतोय, मी माझं जास्त प्रास्ताविक लांबवणार नाही. तुम्हाला विद्यार्थ्यांना माहिती असावं की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य परदेशामध्ये कसं असतं. ज्या वेळेला व्हिएतनामच्या राष्ट्रपतीला विचारलं, व्हिएतनाम स्वतंत्र झाला, की तुम्ही कशा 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 पद्धतीने अमेरिकेचा या ठिकाणी जुगारून वर्चस्व लावलं आणि अमेरिकेला पराभूत केलं. त्यावेळेला व्हिएतनामचे राष्ट्रपती म्हणाले, त्यांनी स्मित हास्य केलं की खरोखर आम्हाला अमेरिकेनं पराभूत केलं असतं, खरोखर आम्हाला अमेरिकेनं चार दिवसांमध्ये पराभूत केलं असतं, परंतु आम्ही ज्या पद्धतीने या ठिकाणी मोहिमा राबवल्या आणि आम्ही ज्या वेळेला दोन्ही अवस्थेमध्ये होतो त्यावेळेला आमच्या हातामध्ये, आमच्या सैन्याच्या हातामध्ये, स्वतः माझ्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आलं आणि ते वाचलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये ज्या पातशाहीविरुद्ध, सत्तेविरुद्ध जो संघर्ष केला आणि जो विजय प्राप्त केला त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही व्हिएतनाममध्ये लढलो आणि एवढंच नव्हे तर आम्ही अमेरिकेचा पराभव केला. आणि मग या ठिकाणी पत्रकारांनी विचारलं की हे कसं काय शक्य आहे, नक्की तो महापुरुष कोण आहे? आणि मग त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज. आणि एवढंच नव्हे तर त्या राष्ट्रपतीनं त्या राष्ट्रपतीनं ज्या वेळेला त्याचं निधन झालं त्याने त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती त्यांच्या देशाला की मी ज्या वेळेला या ठिकाणी माझा मृत्यू होईल त्यावेळेला माझ्या समाधी स्थळावर या ठिकाणी एक वाक्य लिहिलं जावं. आजही व्हिएतनाममध्ये त्यांच्या समाधी स्थळावर ते वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य काय आहे की मी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा सेवक आहे आणि या ठिकाणी विश्रांती घेत आहे. एवढंच नव्हे तर एकोणीशे सत्याहत्तर साली एकोणीशे सत्याहत्तर साली ज्या वेळेला त्या देशाच्या परराष्ट्रमंत्री या ठिकाणी लेडीज परराष्ट्रमंत्री भारताच्या भेटीला आल्या त्यावेळेला जनता पक्षाचं सरकार भारतामध्ये होतं आणि त्या विमानतळावरून खाली उतरल्या उतरल्या त्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केली. त्यावेळेला भारताचे परराष्ट्रमंत्री मंत्री होते जनता पक्षाचे जगजीवन राम आणि त्यांनी व्यक्त शक्यतो काय होतं की भारतातले या ठिकाणी पर्यटक येणारे किंवा बाहेरचे मोठे राष्ट्रपती येणारे हे ताजमहाल पाहतात, राजभवन पाहतात, त्याबरोबर राष्ट्रपती भवन पाहतात, शांती भवन पाहतात. पण त्यांनी इच्छा व्यक्त केली आल्या आल्या की मला रायगडला जायचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं मला दर्शन घ्यायचे. सगळे आश्चर्यचकित झाले. एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यावेळेला रायगडवर रोपवे नव्हता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या लेडी परराष्ट्र मंत्री दोन तास तो रायगड सोडून या ठिकाणी किल्ल्यावर गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी समाधीचं डोळं भरून त्यांनी दर्शन घेतलं, नतमस्तक झाल्या आणि त्या म्हणाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून या ठिकाणी अश्रू वाहू लागले. त्या म्हणाल्या खरोखर की मी धन्य झाले. आणि मग त्यांनी तिथून जात असताना तिने आपली माती जी आहे रायगडवरची ती माती आपल्या पर्समध्ये घेतली. आपल्या परराष्ट्र अधिकाऱ्यांनी विचारलं त्यांना की तुम्ही ही माती कशी काय घेतली? त्यावेळेला या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला ही माती पुण्यभूमीतली माती आहे, मी ज्यावेळेला व्हिएतनाममध्ये जाईन त्यावेळेला ती माती माझ्या भूमीमध्ये मिसळेल की जेणेकरून असा महापुरुष आमच्या भूमीमध्ये या ठिकाणी जन्माला येईल. या ठिकाणी पाहुण्यांचा या ठिकाणी मी आदर करून मी जास्त वेळ लांबवत नाही, परंतु मी या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला आमच्या विभागाला शुभेच्छा त्यांनी द्याव्या, त्यांनी उद्घाटन करावं अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.